केरळमधील तिरुअनंतपुरम जिल्ह्यातील 26 वर्षीय अनिमोल गिल्डा नावाच्या महिलेची दुबईमध्ये हत्या झाली आहे. या प्रकरणी तिच्या मित्राला अटक करण्यात आली आहे. अनिमोल ही एका खाजगी क्रेडिट सेल्स कंपनीत काम करत होती. ती 1.5 वर्षांपासून UAEमध्ये राहत होती. संशयित आरोपी हा तिरुअनंतपुरमचा असून तो अबुधाबीमधील एका हॉस्पिटलमध्ये काम करतो. तो देश सोडून पळून जाण्याच्या तयारीत होता. त्याआधीच दुबई विमानतळावर त्याला अटक करण्यात आली आहे. या हत्येमुळे दुबईत एकच खळबळ उडाली आहे. अनिमोल गिल्डा ही केरळातील तिरुअनंतपुरम येथील बोनाकाडची रहिवासी होती. ती दुबईत नोकरी करत होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही हत्या अल कर्मा भागात झाली. अनिमोल आणि आरोपी सोशल मीडियाद्वारे संपर्कात आले होते. आरोपीनेच तिला UAEमध्ये नोकरी मिळवण्यासाठी मदत केली होती, असं तिच्या मित्रांनी सांगितलं. पोलिसांनी सांगितलं की आरोपी हत्येच्या आदल्या दिवशी अबुधाबीहून दुबईला आला होता. दुबई पोलिसांनी याला हत्येचा गुन्हा मानला आहे. मात्र मृत्यूचं नेमकं कारण अजून समजू शकलेलं नाही. प्राथमिक माहितीनुसार दोघांमध्ये काहीतरी वाद झाला होता, ज्यामुळे ही हत्या झाली असावी. अनिमोलचे वडील जयकुमार आणि आई गिल्डा शोकसागरात बुडाले आहेत. दुबईमधील समाजसेवकांनी सांगितलं की अनिमोलचा मृतदेह आज रात्रीपर्यंत भारतात आणला जाईल. या प्रकरणाची चौकशी अजून चालू आहे. अनिमोल आणि आरोपीची मैत्री कशी झाली, त्यांच्यात काय वाद होता, आरोपीने तिला का मारलं, या सर्व प्रश्नांची उत्तर शोधणं पोलिसांसाठी महत्त्वाचं आहे. दुबई पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. त्यांनी आरोपीला अटक केली आहे आणि त्याची चौकशी करत आहेत. लवकरच या हत्येचं रहस्य उघड होईल अशी अपेक्षा आहे.